शिवाजी पाटील माऊली गीत या यूट्यूब चॅनलवर आपले सर स्वागत करीत आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा व सबस्क्राईब करा. काळ आला जीव गेला देह राहिला, काळ आला जीव गेला देह राहिला. सांगा सोहळा सुखाचा कुणी पाहिला, सांगा सोहळा सुखाचा कोणी पाहिला, सांगा सोहळा सुखाचा कोणी पाहिला. जन्मभरी संसारी तू जे जे केले, एका हाताने केले दुसऱ्या हाताने भोगिले, एका हाताने केले दुसऱ्या हाताने भरले. भार दुःखाचा सदैव उरी राहिला. सांगा सोहळा सुखाचा कोणी पाहिला, सांगा सोहळा सुखाचा कोणी पाहिला. काळ आला दे जीव गेला देह राहिला, काळ आला जीव गेला देह राहिला. सांगा सोहळा सुखाचा कुणी पाहिला, सांगा सोहळा सुखाचा कुणी पाहिला. बायका मुले जीवलगानी आक्रोश केला, आक्रोश केला. बायका मुले जीवलगानी आक्रोश केला, आक्रोश केला. घडीच्या तमाशानंतर विसर हा पडला, विसर हा पडला. सारा खजिना हा जाग्या वरी राहिला, सारा खजिना हा जाग्यावरी राहिला. सांगा सोहळा सुखाचा कुणी पाहिला, सांगा सोहळा सुखाचा कुणी पाहिला. काळ आला जीव गेला देह राहिला, काळ आला जीव गेला देह राहिला. सांगा सोहळा सुखाचा कुणी पाहिला, सांगा सोहळा सुखाचा कुणी पाहिला, सांगा सोहळा सुखाचा कुणी पाहिला.